तर अ, जे आदिवासी जय एकलव्य, जय शबरी माता. तर आज आपण शहादा तालुकामा आज आपला सालदार नगर या ठिकाणी आपलं आदिवासी बांधव गे काही एक दोन पिढी पेन त्या ठिकाणी राहत असी अजूनही ती जागा काय त्याचे नावावर व्हायला नसल्यामुळं आज आम्ही इथे नगरपालिकेला आज या ठिकाणी भेट देण्यासाठी बनवलं आणि सी ओ साहेबला बी भेटण्यात आपण आणि आज उप सीओला बी भेटी आणि आज त्याच्या संग चर्चा केल्यामुळे ते सगळा घ्या आम्हाला फक्त आता यांचे प्रस्ताव म्हणजे यांचे कागदपत्र ते आमच्याकडे जमा करा, यांच्या नावावर आम्ही ती जागा ते करून घेतो आणि यांना त्या ठिकाणी शबरीचे घरकुलाचा लाभ मिळणार नाही. तर त्यासाठी आपलं सर्व आदिवासी बांधव कागदपत्र तुम्ही फक्त रेडी ठेवा आणि त्या पद्धतीने कागदपत्र या ठिकाणी दिल्यानंतर एक महिन्याने आत्म सर्व व्यवस्थित होईल जाईल. त्यासाठी प्रभू नाईक आपलं शहादा तालुका अध्यक्ष ते सर्व या गोष्टी त्याला आता साहेब ना केले कशा कशा पद्धतीने करणार तर प्रभू या ठिकाणी सर्व करेल. तर आपल्या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आल्याबद्दल आज माझ्या बहिणींचे सर्व आल्याबद्दल त्याच नाही सर्वांना धन्यवाद करत आणि आज असाच पुढे आपलं कामं चालू ठेवा. जे आदिवासी जय एकलव्य, जय शबरी माता.